इयत्ता 12वी, विषय आरोग्य व शारीरिक शिक्षण, प्रकरण 7वे, क्रीडा पुरस्कार स्वाध्याय. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. केंद्र शासनाकडून अर्जुन पुरस्कार प्राप्त झाल्यास शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार थेट पद्धतीने बहाल करण्यात येतो. 2. शिवछत्रपती क्रीडा जीवनगौरव पुरस्कार महाराष्ट्र राज्य शासनामार्फत दिला जातो. 3. आपल्या देशाचा भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. 4. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील खेळाडूंचा दर्जा वाढवून राज्याचा लौकिक वाढवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या महिला क्रीडा मार्गदर्शकांना जिजामाता या पुरस्काराने सन्मानित केले जाते. प्रश्न दुसरा, योग्य जोड्या लावा. तर मित्रांनो, यामध्ये आहे 1. विविध क्षेत्रातील उल्लेखनीय सेवेबद्दल व्यक्तीला दिला जाणारा पुरस्कार, तर याची जोडी आहे पद्म पुरस्कार. 2. महाराष्ट्र राज्यातील 18 वर्षावरील साहसी व्यक्तींना दिला जाणारा पुरस्कार, जोडी शिवछत्रपती राज्य साहसी क्रीडा पुरस्कार. 3. सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न पुरस्कार. 4. प्रशिक्षकांना दिला जाणारा पुरस्कार द्रोणाचार्य पुरस्कार. प्रश्न तिसरा, चूक की बरोबर ते लिहा. 1. 25 वर्षांवरील खेळाडूंना शिवछत्रपती राज्य साहसी क्रीडा पुरस्काराने सन्मानित केले जाते. चूक, कारण हा पुरस्कार 18 वर्षावरील साहसी व्यक्तींना दिला जातो. 2. राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार हा केंद्र शासनामार्फत दिला जाणारा पुरस्कार होय. बरोबर. 3. पद्म पुरस्कार हे विविध क्षेत्रातील उल्लेखनीय सेवेबद्दल दिले जाणारे सर्वोच्च नागरी पुरस्कार आहेत. चूक, कारण आपल्या देशातील सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न आहे. 4. राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार हा राष्ट्रीय पातळीवरील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना दिला जातो. चूक, तर हा पुरस्कार खेळाचा प्रचार व प्रसार करणाऱ्या संस्था, व्यक्तींना दिला जातो, खेळाडूंना नव्हे. 5. आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या खेळाडूला अर्जुन पुरस्काराने सन्मानित केले जाते. बरोबर. प्रश्न चौथा, थोडक्यात उत्तरे लिहा. 1. महाराष्ट्र शासनामार्फत क्रीडा क्षेत्रातील कोणकोणते पुरस्कार दिले जातात?
उत्तर, महाराष्ट्र शासनामार्फत राज्यातील खेळाडू, मार्गदर्शक, संघटक आणि दिव्यांग खेळाडू यांचा सन्मान करण्यासाठी विविध पुरस्कार दिले जातात. त्यामध्ये पुढील पुरस्कारांचा समावेश होतो. शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्कार, ज्येष्ठ क्रीडापटू, संघटक यांचा सन्मान. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार, खेळाडू, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंसाठी हा पुरस्कार आहे. शिवछत्रपती उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार, खेळाडूंना घडवणाऱ्या प्रशिक्षकांसाठी. जिजामाता पुरस्कार, महिला क्रीडा मार्गदर्शकांसाठी. शिवछत्रपती राज्य साहसी क्रीडा पुरस्कार, साहसी क्रीडा प्रकारात विशेष कामगिरी करणाऱ्यांसाठी. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार, दिव्यांग खेळाडू, दिव्यांग खेळाडूंना सन्मानित करण्यासाठी. 2. केंद्र शासनामार्फत क्रीडा क्षेत्रातील कोणकोणते पुरस्कार दिले जातात? उत्तर, केंद्र शासन खेळातील उत्तम कामगिरीसाठी खालील प्रमुख पुरस्कार देते. ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार, आयुष्यभर क्रीडा क्षेत्रात योगदान दिलेल्या खेळाडूंना. राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, देशातील सर्वोच्च क्रीडा पुरस्कार अत्यंत उत्कृष्ट कामगिरीसाठी दिला जातो. अर्जुन पुरस्कार, आंतरराष्ट्रीय स्तरावर उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना. द्रोणाचार्य पुरस्कार, उत्कृष्ट प्रशिक्षकांना. राष्ट्रीय खेळ प्रोत्साहन पुरस्कार, खेळाचा प्रचार व प्रसार करणाऱ्या संस्था, संघटना किंवा व्यक्तींना. पद्म पुरस्कार, यामध्ये पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री विविध क्षेत्रातील योगदानासाठी दिले जातात. क्रीडा क्षेत्रालाही दिले जातात. भारतरत्न पुरस्कार, देशातील सर्वोच्च नागरी सन्मान विशेष योगदानी व्यक्तींना. सचिन तेंडुलकर हे एकमेव खेळाडू आहेत ज्यांना भारतरत्न पुरस्कार मिळाले आहे. 3. शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्काराचे उद्दिष्ट लिहा. उत्तर, या पुरस्काराचा उद्देश म्हणजे ज्येष्ठ क्रीडापटू, प्रशिक्षक, संघटक किंवा क्रीडा क्षेत्राशी संबंधित व्यक्तींनी आपल्या आयुष्यभराच्या अतुलनीय कामगिरीने महाराष्ट्र राज्याच्या क्रीडा संस्कृतीचा विकास केला आहे व राज्याचे नाव देशात व परदेशात उंचावले आहे. अशा व्यक्तींना सन्मानित करणे. हे पुरस्कार त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांच्या योगदानाला मान्यता देण्यासाठी दिले जातात. 4. ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार कोणास प्रदान केला जातो? उत्तर, ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार हा भारत सरकारकडून दिला जाणारा महत्त्वाचा क्रीडा पुरस्कार आहे. हा पुरस्कार अशा खेळाडूंना दिला जातो ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य क्रीडा क्षेत्रात दिलेले असते. त्यांनी केवळ सक्रिय खेळाडू म्हणून नव्हे तर निवृत्तीनंतरही क्रीडा क्षेत्रातील नवीन पिढीला मार्गदर्शन करून, प्रशिक्षण देऊन किंवा खेळाचा प्रसार व विकास साधून उल्लेखनीय योगदान दिलेले असते. हा पुरस्कार क्रीडा क्षेत्रात आजीवन योगदान दिलेल्या व्यक्तींना देऊन त्यांचा सन्मान करण्याचा उद्देश असतो. या पुरस्कारामुळे खेळाडूंना त्यांच्या कार्याची पावती मिळते व इतरांना प्रेरणा मिळते. हा पुरस्कार भारताचे महान हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांच्या नावाने देण्यात येतो. 5. खेळाडूंना दिल्या जाणाऱ्या शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराचे स्वरूप लिहा. उत्तर: शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार हे महाराष्ट्र शासनाकडून उत्कृष्ट खेळाडूंना दिले जाणारे सर्वोच्च क्रीडा सन्मान आहेत. या पुरस्काराचे स्वरूप खालीलप्रमाणे असते. रोख रक्कम 1 लाख रुपये, आकर्षक स्मृतिचिन्ह, ट्रॉफी ज्यावर शिवछत्रपतीची मूर्ती किंवा चिन्ह असते, प्रमाणपत्र ज्यावर पुरस्काराची माहिती व सन्मानार्थ खेळाडूचे नाव असते, ब्लेझर ज्यावर शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त असा मानचिन्ह असतो. काही वेळा मानपत्रासोबत मानद प्रमाणपत्र किंवा प्रशस्तीपत्र दिले जाते. हा पुरस्कार खेळाडूंना त्यांच्या राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील उत्कृष्ट कामगिरीबद्दल दिला जातो. त्यामुळे त्यांच्या मेहनतीला व कर्तृत्वाला शासन स्तरावर गौरव मिळतो. हा पुरस्कार मिळालेला खेळाडू राज्यातील इतर खेळाडूंना प्रोत्साहित करणारा ठरतो. प्रश्न पाचवा, खालील ओघ तक्ता पूर्ण करा. महाराष्ट्र शासनामार्फत दिला जाणारा पुरस्कार. 1. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार. खेळाडू. स्वरूप: स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र, ब्लेझर, रोख रक्कम 3 लाख रुपये. 2. शिवछत्रपती राज्य साहसी क्रीडा पुरस्कार. उद्देश: राज्यातील साहसी खेळातील व्यक्तींना प्रोत्साहन देणे व गौरव करणे. केंद्र शासनामार्फत दिला जाणारा पुरस्कार. 1. अर्जुन पुरस्कार. स्वरूप: स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र, ब्लेझर, रोख रक्कम 15 लाख रुपये. 2. पद्म पुरस्कार. उद्देश: विविध क्षेत्रांतील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना गौरवणे. प्रश्न पाचवा, स्वमत लिहा. 1. जिल्हा क्रीडा परिषदेअंतर्गत होणाऱ्या बहुविध खेळ स्पर्धा.
उत्तर, माझ्या मते जिल्हा क्रीडा परिषदेंतर्गत बहुविध खेळ स्पर्धा होणे खूप गरजेचे आहे. यामुळे गावागावातील लहान खेळाडूंना स्पर्धेची संधी मिळते. जिल्हा पातळीवरच स्पर्धा होत असल्याने प्रतिभावान खेळाडू पुढच्या पातळीवर जाता येतात. या स्पर्धामुळे क्रीडाप्रेमींचा उत्साह वाढतो. जिल्ह्यातील खेळाडूंना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी गाठता येते. 2. भारतीय खेळाडूंची ऑलिम्पिक स्पर्धेतील कामगिरी. उत्तर, माझ्या मते गेल्या काही दशकात भारतीय खेळाडूंची ऑलिम्पिकमधील कामगिरी सुधारली आहे. सुरुवातीला भारत मुख्यतः हॉकीमध्येच पदके जिंकत असे. आता बॅडमिंटन, कुस्ती, बॉक्सिंग, ॲथलेटिक्स, शूटिंग इत्यादी खेळामधूनही चांगली कामगिरी करत आहे. मीराबाई चानू, नीरज चोप्रा, PV Sindhu यांसारख्या खेळाडूंनी भारताचा लौकिक वाढवला आहे. तरी अजूनही सुवर्णपदकांची संख्या वाढवण्यासाठी खेळाडूंना अधिक सुविधा, प्रशिक्षण व मानसिक बळ आवश्यक आहे. देशातील खेळ संस्कृती बळकट झाली तर भारत ऑलिम्पिकमध्ये अधिक पदके नक्कीच जिंकेल. 3. ऑलिम्पिक स्पर्धेसाठी शासन स्तरावर दिल्या जाणाऱ्या विविध सुविधा लिहा. शासन खेळाडूंना ऑलिम्पिकसाठी निवड चाचण्या, प्रशिक्षण शिबिरे आयोजित करते. तज्ज्ञ प्रशिक्षक, आहारतज्ज्ञ, मानसोपचार तज्ज्ञ यांची मदत दिली जाते. अत्याधुनिक क्रीडा साधने व प्रशिक्षण केंद्रे उपलब्ध करून दिली जातात. निवडलेल्या खेळाडूंना आर्थिक मदत, प्रवास व निवासाची सोय केली जाते. विदेशात प्रशिक्षणासाठी विशेष शिष्यवृत्ती दिल्या जातात. या सर्व सुविधांमुळे खेळाडूंना जागतिक दर्जाचे प्रशिक्षण मिळते.